आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या पत्र क्रमांक 7चा भाग पहिला. श्री तारीख 17 ऑगस्ट 1931. श्री काकासाहेब यास कृतानेक साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. आपण प्रेमाने पाठवलेले भगवान ज्ञानराजांचे चित्र सच्चिदानंद सद्गुरूंना आपले वतीने सादर समर्पित केले. महाराजांनी त्या सुंदर मूर्तीचे मोठ्या आदरपूर्वक, उत्सुकतेने व कृपापूर्ण कौतुकाने अवलोकन केले व त्यांचे नेत्र प्रेमाश्रूंनी क्षणभर भरून आले. आपले ठिकाणची गुरुभक्ती श्रींना समाधान होईल अशा रीतीने आपण अद्यापि व्यक्त करू शकला नव्हता व याबद्दल श्रींचा आपणांवर थोडाफार रुसवाही होता, ही गोष्ट आपणास विश्रुत आहेच. पण श्रींचे ठिकाणी असलेली आपली निष्ठा अंशतः तरी निदर्शित व्हावी यासाठी आपण ही जी योजना केलीत ती खचित सुफलदायी झाली आहे असे मी निस्संदेहपणे लिहित आहे. चित्र पाहून बाबांना परमसमाधान वाटले. माझेकडे पाहून त्यांनी म्हटले, तुम्ही 2-3 महिने मेहनत घेऊन मला ज्ञानेश्वरी लिहून दिलीत, तर लिमयांनी मूर्तिमंत ज्ञानेश्वरच माझ्या समीप आणून ठेवले. उद्यापासून या तसबिरीची आपण पूजा सुरू करणार. आणि काकाजी, ज्ञानराजांचे नित्यदर्शन घडावे म्हणून त्यांनी ती आपल्या शयनासनासमोर ठेवली आहे. मूर्तीचे सूक्ष्म निरीक्षण करीत असता ज्ञानेश्वर इतके गौरवर्ण असतील का अशी त्यांनी पृच्छा केली. चित्रातील ज्ञानराजांची दृष्टी फारच उत्कृष्ट साधली आहे असा त्यांचा अभिप्राय आहे. या दृष्टीला ते खेचरी मुद्रा असे संबोधितात व ती व्यक्त करण्यात चित्रकाराचे अतुल कौशल्य दिग्दर्शित होत आहे. आपल्या भाच्याने चित्रकलेचा थोडाफार अभ्यास केला असून अंश मात्र सद्गुरू सेवा घडावी या हेतूने आपण त्याच्याजवळून सदर चित्र काढून घेतले वगैरे आपल्या मनातील आशय आपण सांगितल्याप्रमाणे मी श्रींच्या चरणी अत्यंत विनम्रपणे निवेदन केला. त्यावेळी त्यांनी आपणासंबंधी काढलेले धन्योद्गार ऐकून मला अत्यंत आनंद झाला. लिमयांनी मूर्तिमंत ज्ञानेश्वरच माझ्या समीप आणून ठेवले, त्यांनी तुमच्यावर ताण केली.
काकाजी, हे उद्गार वाचून तुम्हालाही धन्यता वाटणार नाही का? भक्तीची ही अशी जाती आहे. तदहं भक्त्युपहृतमश्नामि प्रयतात्मनः. या भगवदुक्तीची सत्यता येथे अनुभवास येते. या प्रसंगी श्री नरुमामा यांच्या नावाचाही उल्लेख झाल्यावाचून राहिला नाही. बाबांच्या बोलण्याचा मथितार्थ असा की प्रारंभाला शिष्याने मला कळले, मला ठाऊक आहे, मला हे समजतच होते अशा प्रकारची मनाची वृत्ती न ठेवता अभ्यासाकडेच सर्व लक्ष द्यावे व अभ्यास वाढविता वाढविता कित्येक प्रश्नांची विवेकाने प्रतीती पहावी. नाहीतर जी गोष्ट शिष्याला समजली नाही अशी श्रींची समजूत असते ती मला कळली असा विश्वास तो भ्रांतीने बाळगीत असतो व त्यापासून त्याचे व इतरांचेही हित न होता काहीतरीच होते. येथे मला त्यांनी ते मला ठाऊक आहे हे पालुपत घोकणाऱ्या व मोदक तयार आहेत आपले द्रोण सरसावा अशी एकच धांदल करणाऱ्या सुगरणीची कथा सांगितली. श्री नरुमामांकरिताच ही दृष्टांतकथा घेण्यात आली होती हे उघड होते. बाबांचे म्हणणे असे की संभाषणाच्या ओघात जो शब्द महत्त्वाचा म्हणून ते बोलत असतात तो शिष्याच्या गळी उतरला किंवा एका कानात शिरून दुसऱ्या कानाने बाहेर पडला हे त्यांना समजते व शब्दाच्या महत्त्वग्रहणाची ही कला ज्या शिष्याला जितक्या प्रमाणात साधली तितक्या प्रमाणात त्याचा अधिकार अधिक असतो. श्री नरुमामांनी बाबांना आपल्या हातून चूक झाल्याचे विदित केले असता श्रींनी परमार्थात कधीच चूक होऊ शकत नाही असा आपला अनुभव त्यास सांगितला. पण या वाक्याचे महत्त्व श्री नरुमामा ग्रहण करू शकले नाहीत असा श्रींच्या भाषणाचा रोख दिसला. श्री नरुमामांसंबंधीचे मत बरेचसे निवळले असले तरी त्यांचे विषयी कृपेचा ओलावा उत्पन्न होण्याइतके मतपरिवर्तन होण्यास त्यास तुमच्याप्रमाणेच काहीतरी एखादी अजब योजना करावी लागेल. अर्थात ती योजना त्यास मी किंवा तुम्ही तर काय सुचवू शकणार, ती ज्याची त्यानेच योजावयाची. आपले संबंधी त्यांचे मत मुळातच तितकेसे प्रतिकूल नव्हते. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत म्हणजे ज्याला आपण सजीव सृष्टी म्हणतो त्यातील जीवत्व म्हणजे सोहम स्फुरण आपल्या प्रतीतीस येऊ शकते, पण दगडात चैतन्य असेल का किंवा ते प्रतीतीस कसे येईल अशा आशयाची आपली पृच्छा होती. आपला प्रश्न वाह्यात होता असे श्रींनाही वाटले नसेल. आपणावर श्रींचा रोष झाला असेल तो एवढ्याकरिता की तो प्रश्न अवेळी होता.
पण हा मोठा अक्षम्य अपराध झाला असे कोणीच म्हणू शकणार नाही. त्यायोगे आपणावर थोडासा चिकित्सेखोरपणा आरोपित झाला इतकेच. असो, आजच्या प्रसंगाने आपण त्या आरोपाचा निरास करून भक्तिभाव सिद्ध केला आहे असे सद्गुरूंचे वतीने मी आपणास निवेदित करीत असून त्यांचे कृपेचा ओलावा आपणाला अधिकाधिक लाभेल असा मला भरवसा वाटत आहे. आज आपण इथेच थांबूया. या पत्राचा भाग दुसरा उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.